यशस्वी मूल जर घडवायचं असेल तर त्याच्यामध्ये ना दोन टप्पे येतात. पहिला टप्पा तो असतो की जेव्हा मुलं खूप लहान असतात तेव्हा त्यांना पालकांची खूप गरज असते. तेव्हा त्यांना शिस्त, चांगल्या सवयी हे लावणं पालकांचं काम असतं. त्यावेळी पालक त्यांच्याबरोबर सदोदित असतात. म्हणजे आता तुम्ही बघा की तुमचं मूल जर के जीमध्ये आहे किंवा प्री स्कूलमध्ये आहे तर तुम्ही सारखे मुलांबरोबर असता, त्यामुळे तुमची छाप ह्या मुलांवर पडत असते. म्हणजे आता तुमच्या लक्षात आलं का पालक हो, तुम्ही किती सावधानीने वागवायला पाहिजे. तुम्ही जर नीट वागलात तर मुलं नीट वागतील. आता ना तो जमाना गेलेला आहे की आपण आपल्या पालकांच्या समोर बोलायला घाबरायचो, चळचळ कापायचो, कसं सांगू माझ्या आईला, कसं सांगू माझ्या वडिलांना. हल्लीची मुलं येतात आणि ए बाबा, ए आई असं म्हणून आपल्याला आपल्या मनातलं सांगून टाकतात. आणि मनातलं सांगून टाकतात ह्या शब्दप्रयोगावरती लक्ष घ्या. मोठी झाल्यानंतर सुद्धा त्यांनी मनातलं सांगून टाकायला हवं असेल तर ह्या पहिल्या टप्प्यामधलं जे बॉन्डिंग आहे ना हे अगदी स्ट्रॉंग असायला पाहिजे. आता ह्याच्यासाठी काय आहे तर पहिला टप्पा हा पहिली ते चौथी असा आपण धरूया. प्री स्कूल म्हणजे के जीपासून चौथीपर्यंत आपण धरूया. के जीपासून चौथीपर्यंत त्यांचा जो काही अभ्यास असतो ना पालक हो, हा पुढच्या शिक्षणाला केवळ एक पाया असतो. त्याच्यामध्ये त्यांना अगदी पैकीच्या पैकी मार्क मिळायला पाहिजेत हे बघण्यापेक्षा त्यांना त्याच्यातलं तत्व कळलंय की नाही हे बघावं. तत्व कळलंय की नाही ह्याच्यासाठी एक सुंदर गोष्ट सांगते बघा. एका मुलाच्या आई एका मुलाची आई त्याला लहानपणापासून भगवद्गीतेतल्या गोष्टी सांगत असे. त्यामुळे भगवद्गीतेमध्ये आलेलं आहे की नाही की आत्मा हा जळत नाही, आत्मा हा कायमच असतो, म्हणजे त्याला काही केलं, आगीमध्ये घातलं तर जळत नाही, पाण्यात घातलं तर बुडत नाही, तो कायम असतो. त्या मुलाच्या ह्या गोष्टीचा त्या मुलाच्या मनावर इतका छाप इतकी छाप पडली होती की तो एकदा केमिस्टकडे गेला आणि केमिस्टला म्हणाला की मला आत्म्याचं बँडेड दे. केमिस्टला नक्कीच कळलं नाही आत्म्याचं बँडेड म्हणजे काय रे. तर तो म्हणाला जा तुझ्या आईला घेऊन ये, मला काय तुझी भाषा कळत नाही. आई आली, म्हणाली काय झालं, तर म्हणे त्यांनी सांगितलं त्याला काहीतरी आत्मा बित्माचं बँडेड पाहिजे, म्हणजे काय हो. आईच्या लगेच लक्षात आलं की न भिजणारं बँडेड त्याला पाहिजे. म्हणजे मुलांनी ही जी तत्वज्ञानातली गोष्ट होती ही जीवनामध्ये घातली, हो की नाही. म्हणजे आपण बोलण्यामध्ये अशा पद्धतीने जर मुलांना सांगितल्या गोष्टी तर त्या ते जीवनामध्ये उतरवायला लागतात. त्यांना धडे शिकवताना गोष्टी रूपाने तुम्ही सांगितले तर त्याच्यामधलं जे मूळ तत्व आहे ते त्यांच्या इथे बसून राहतं आणि ही तत्व बसून राहणं हेच प्राथमिक शिक्षण आहे. त्यामुळे पहिल्या टप्प्याला तुम्ही जर सुसज्ज होत असाल तर पहिला टप्पा म्हणजे आपला नाते नवे आणि बहर नवे हा ग्रुप. तर तुम्ही ह्या ग्रुपमध्ये असाल तर तुम्ही आजच आपलं काय चुकतं ह्याच्याबद्दल नीट विचार करा. पुढच्या व्हिडिओमध्ये नातेसंबंधांबद्दल अजून माहिती घेऊन येत आहोत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला सांगायला विसरू नका. आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो अवश्य सबस्क्राईब करा. मित्रपरिवाराला सुद्धा त्याच्याबद्दल सांगा आणि तुमचे प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारा किंवा आपल्या ग्रुपमध्ये अवश्य विचारा.